नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू होण्याअगोदरच पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यात विधानसभेच्या निवडणुकीची चर्चा अधिक सुरू झाली आहे. भगीरथ भालके यांच्या पत्नी डॉक्टर प्रणिता भालके यांनी मी आमदार होणार असल्याचा पुनरुच्चार मंगळवेढा तालुक्यातील नंदेश्वर येथे बोलताना व्यक्त केला. नंदेश्वर येथे नुकतेच पतसंस्थेचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून त्यांना बोलवण्यात आले होते. तत्पूर्वी सूत्रसंचालकांकडून त्यांचा उल्लेख भावी आमदार असे करण्यात आला. त्या वक्तव्याचे त्यांनी विश्लेषण करताना या भागात दिवंगत भारत भालके यांचे चांगले संबंध होते, त्यांना मानणारा वर्ग देखील मोठा आहे. अशा परिस्थितीत 8 महिन्यात होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत भगीरथ भालकेच पुन्हा आमदार होणार आहेत. ज्याप्रमाणे शिक्षकाची पत्नी देखील मॅडम असते, त्याचप्रमाणे भगीरथ भालके यांची मी पत्नी असल्यामुळे मी देखील आमदारीण होणार आहे, असा त्यांनी दावा केला. त्यामुळे तालुक्यातील लोकसभेच्या अगोदरच विधानसभेची रंगत सुरू झाली आहे अशी चर्चा होऊ लागली. विठ्ठल कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांचा राष्ट्रवादीत प्रवेश झाल्यानंतर भगीरथ भालके यांनी राष्ट्रवादी पक्षाला सोडचिठ्ठी देत केसीआर यांच्या भारत राष्ट्र समिती या पक्षात प्रवेश केला. मात्र तेलंगणात झालेल्या विधानसभा निवडणुकीत या पक्षाचा पराभव होऊन सत्ता गेली. तर केसीआर हे शारीरिक व्याधीमुळे काही काळ राजकारणापासून दूर होते. त्यामुळे भगीरथ भालके पुढे काय निर्णय घेणार याची सर्वांना उत्सुकता होती. दरम्यान माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी देखील निवडणूक लढवण्याबाबत कार्यकर्त्यांना सतर्क राहण्याच्या सूचना देत कामाला लागण्याचे आदेश दिले आहे. तर विद्यमान आमदार समाधान आवताडे यांनी त्यांच्या कार्यकाळात सर्वाधिक निधी या मतदारसंघात आणल्यामुळे आपणच पुन्हा दावेदार असल्याचा दावा आवताडेंकडून केला जात आहे. त्यांचे कार्यकर्ते देखील मोठ्या प्रमाणात सक्रिय झाले आहेत. दरम्यान हिवाळी अधिवेशनात भगीरथ भालके यांनी मतदारसंघातील प्रश्नासंदर्भात उपमुख्यमंत्री अजित पवार यांची नागपूर येथे भेट घेऊन हे प्रश्न सोडवण्याबाबत विनंती केली होती. त्यामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादीत ते प्रवेश करणार का याची देखील चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. अशा परिस्थितीत के. चंद्रशेखर राव यांची प्रकृती ठीक झाल्यामुळे पुन्हा लोकसभा निवडणुकीची राजकीय गणिते जुळवण्यास सुरुवात केली आहे.
त्यामुळे भगीरथ भालके हे अजित पवार की केसीआर यापैकी कोणाला जवळ करणार हे येणाऱ्या काळात स्पष्ट होणार आहे. तत्पूर्वी प्रणिता भालके यांनी भगीरथ भालके हे पुन्हा आमदार होणार असल्याचा विश्वास नंदेश्वर येथील नागरिकांना देत राजकीय वर्तुळात खळबळ उडवून दिली आहे. त्यामुळे लोकसभेपूर्वीच पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे वारे पंढरपूर मंगळवेढा तालुक्यात वाहू लागले अशी चर्चा जोरदार सुरू झाली आहे.